इथे समोर आपले दादा लोक भेटलेले आहेत मऊ अड्ड्यामध्ये. आता त्यांना विचारू आपण कोणत्या गावातील नंदी आहेत आणि पाहायला भेटेल तुम्हाला पण. दादा मंडळी बघा, आता मऊ अड्ड्यामध्ये बघा आपल्याला मित्र भेटलेला आपला साजा. तर साजाला विचारणार आहे आपण कोणता नंदी आहे, काय कसं काय. साजा, कुठल्या गावचं नंदी आहे आणि काय सांगशील?
उमरोली पनवेल.
उमरवली पनवेल. कोणत्या नावाने पाहिला तर?
गावदेवी प्रसन्न कैलासवासी नारायण पाटील उमरोली आणि कैलासवासी प्रेमजीत.
गेल्या वर्षी तर परत प्रत्येक अड्ड्यात गुलालच होता. एक दोन हरला असेल तो प्रत्येक अड्ड्यात तो जिंकलेला होता.
गुलाल होता. दादा बघा, आता आपण जस्ट पोचलेलो आहे मऊ अड्ड्यामध्ये. मित्रांनो, व्हॉट्सअपच्या द्वारे शर्ती जमून यात. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे तुमच्या प्रेमाखातीर मित्रांनो व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर थोडेफार व्हिडिओ शूट करणार आहे, तुम्हाला पाहायला प्यारा होतो. आपण आज मऊ पाटीमध्ये आलेलो आहे मित्रांनो. आता जस्ट मी पोचलेलो आहे. आता तुम्हाला शर्ती बघायला भेटतील. बघू आता दोन जोड्या आता सुटतील थोड्या वेळात, तुम्हाला पाहायला भेटतील. बघा सुट्टीचा थरार. मंडळी, आपल्याला थोडा उशिरा समजला होता शर्ती आहेत मऊला. तर मित्रांनो, आपण नेऱ्यावरून चालत आलो 2 किलोमीटरच्या अंतरामधून. आता बघा तुम्हाला शर्यत बघायला भेटेल. मंडळी बघा, आता पुन्हा एकदा एक जोडी सुटणार आहे, थोड्या वेळ तुम्हाला पाहायला भेटेल. बघा बघा सिकंदर चाललाय. हा सिकंदर आहे मित्रांनो, गेला. मंडळी बघा, आतापर्यंत 7:30 झाले तरी पण बघा पब्लिक पाहू शकतात तुम्ही, किती पब्लिक आहे बघा अड्ड्यामध्ये. आणि मंडळी बघा, इथे जोडी सुटलेली आहे बघा, समोर पाहू शकता स्पीड बघा. मंडळी बघा, प्यारा सुटला बघा. मंडळी बघा, इथं आता जोड्या चालल्यात बघा सुटाला. हे बघा शेकडे घेऊन चालल्यात बघा. मंडळी बघा, आता थोड्या वेळात आहे ना विठ्ठलची गाडी सुटणार आहे बघा. तुम्हाला तिकडे दिसत असेल विठ्ठल आहे आपल्या गावातील. तर बघू फेरा आहे का शर्यत आहे, तुम्हाला पाहायला भेटेल मित्रांनो. वाजल्यात परफेक्टली 7 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत मित्रांनो. मित्रांनो, आता जास्त करून काय क्लिअर येणार नाही व्हिडिओ, कारण की 7 वाजल्यात त्याच्यामुळं.
त्या शेल्डनचा साजन आहे.
सेडोनचा आहे का साजन?
हा, साजन.
मित्रांनो, या साईडची जोडी आहे ना ती सेडोन गावातील आहे आणि बैलाचं नाव आहे साजन. तर बघू शर्यत तुम्हाला पाहायला भेटेल. या शर्तीमध्ये बघूया कोण जिंकतंय. मित्रांनो बघा आता
चिल्ड्रनची बाबली बरोबर काय हाय.
चला आता बघा, आता बघू मंडळी गुलाल कोणाचा होतोय. मंडळी बघा आता पुन्हा एकदा जोडी सुटणार आहेत बघा, तुम्हाला पाहायला भेटेल बघा. मंडळी खास तुमच्यासाठी आलेलं मित्रांनो. परफेक्टली 7 वाजले होते तर आपण अड्ड्यामध्ये पोहोचलेले आहे आणि आता शर्यत शूट करत आहे. मित्रांनो तुमच्या प्रेमाखातीर मी आलेलो आहे अड्ड्यामध्ये आज. ते पण आपल्याला उशिरा समजलं होता मित्रांनो. आपण होतो जॉबवर, जॉबवरून डायरेक्टली मित्रांनो पहिले आपण नेरे अड्ड्याला गेलो. पहिले वाटलेलं आपल्याला नेऱ्याला शर्ती आहेत, पण मित्रांनो नंतर माहिती आला का मऊला शर्ती जमून आहेत, तर इथे आलो आपण. हा जोड्या सुटल्या बघा मित्रांनो. मित्रांनो बघा इथे एक जोड्या चालली बघा. बघा समोर तुम्हाला दिसत असेल जोडी. मंडळी बघा आता छोटी छोटी वासरा सुटतील बघा. वा पाकले पाकले. मंडळी बघा जोडी आली बघा समोरून बघा, स्पीड पाहू शकता दोन्ही जोडींचा. बघा गाडी गेली बघा गाईज. हे बघा गाईज पेहरा बघा. व्हिडिओ
हेच ना मनाचा.
मंडळी बघा, आता मऊ अड्ड्यामध्ये बघा आपल्याला मित्र भेटलेला आपला साजा. तर साजाला विचारणार आहे आपण कोणता नंदी आहे, काय कसं काय. साजा, कुठल्या गावचा नंदी आहे आणि काय सांगशील?
उमरोली पनवेल.
उमरवली पनवेल. कोणत्या नावाने पाला तर?
यो गावदेवी प्रसन्न कैलासवासी नारायण पाटील उमरोली आणि कैलासवासी ते प्रेमजीत गजानन काकडे बेलपाडा पनवेल.
किती वर्षाचा नंदी आहे तुझा?
अगदी 2 वर्षाचा आहे आता. आदात आदात म्हणून घेतला, दुसरा म्हणून घेतलेला कोरा. ना ह्यो आपला हाल हाल कोरा म्हणून घेतलेला ना, बहुतेकांच्या गाड्या मारल्या ताणून.
कुठून खरेदी आली? हालवरून. ओके. कशी काय शिकवण दिली? याच्यासोबत शिकवायला बैल कोणता होता?
शिकवायला आमच्या गावठी बैल होता, गेलो झुपला, उडवला डायरेक्ट.
मी काय म्हणतो, बुधवारी बोलतो खेळायला
तर त्यांनी गावठीला पळून नाही दिला, तर डायरेक्ट नेऱ्याच्या अड्ड्याला, तसंच नेऱ्याच्या अड्ड्याला संध्याकाळी घेऊन आलो.
ओके.
नेऱ्याच्या अड्ड्याला पण नाही पळून दिला त्याला, तर सीधा कोणत्या खांदी पडलं, दोन्ही खांदी पब्लिक. पहिली शरद वांगणीचा राजा म्हणून त्याच्याशी झाली होती, त्याला कमसे कम 1-1.5 शेकडच मारला ना.
ओके.
सलग 11 गुलालाचा मानकरी.
11 गुल्लाराचं मानकरी आहे. 11
आता एक महिना झाला, हा सलग 11 गुलालाचा मानकरी.
साजन दादा, 11 गुलाल घेतले, त्याच्यापैकी असा गुलाल जो तुम्हाला शर्यत जिंकायची होती ना, शर्यत जिंकायची होती आणि तुमच्या वासराने शर्यत जिंकून दिली, अशी कोणती शर्यत ती?
ती बार्डीला शर्यत झाली आमच्याच गावातला भुंडा म्हणून आणि वासरू गाणा, आणि तिकडे गाडी होते तो पवन, कर्जतचा पवन म्हणून बैल होता.
ओके. ओके.
आमची गाडी हातातून सुटून आली पहिल्यांदा ना, दुसऱ्यांदा परत गाडी नेली खाली आम्ही तशीच तावावर बिना दमाची तशीच. ते काय त्याने सांगत कॅन्सल करा, कारण तो बैल आमचा भुंडा म्हणून बैल आहे ना, त्याला छातीचा आहे प्रॉब्लेम, त्याच्यामुळं त्याला शरद कॅन्सल, ते ऐकत नव्हतं, तर तसंच नेला ना.
ओके, भारी. ओके.
कालची आम्हाला 2 टांग्याची गॅप देऊन होता, तेवढी गाडी पुढे जाऊन कव्हर केली
ओके.
अशा दुसऱ्या मैत्रीत शेती भरपूर झाल्या मैत्रीमध्ये.
वासरांनी ना भाऊ भुंडा.
दादा, आता एका महिन्यामध्ये 11 गुलाल घेते, कुठे ना कुठे चांगल्या पायऱ्यामध्ये पण टाकायला पाहिजे, कारण की वासरू पलतोय.
त्यांची नाव नाही घ्यायची. पलत पलत मोठ्या पाहिजे
आज पैरा टाईट होता ना, बल्ली होता आंबिवलीचा, आंबिवलीचा, आंबिवली पनवेल.
बल्ली होता का? कुठल्या आंबिवलीचा.
भाया काताडे
आता आपला हा नंदी कुठल्या अड्ड्याला दिसणार?
आता बुधवारला कुठं अड्डा असेल तिथे दिसणार, तीच गाडी दिसणार बल्लीची ना वासराची गाणा.
ओके, ठीक आहे. धन्यवाद साजन दादा, थोडीशी माहिती दिली.
युट्यूबवर टाका.
मंडळी पाहू शकता दोन नंदी आलेले आहेत बघा समोर. दादा, कुठल्या गावातले आहेत रे? कुठच्या गावचे ते? कुठच्या गावचं? मंडळी बघा, शिवकर गावातील नंदी आहेत. काय नाव आहे नंदींचा?
सर्जा आणि तो नववा.
मित्रांनो बघा, सर्जा आणि नव्वा आहे, शिवकर गावातील नंदी आहेत. दादा, कोणत्या नावाने पाहिला हे नंदी?
नीरव हेमंत भगत.
नीरव हेमंत भगत उसारली, यशराज जयेश म्हात्रे विचुंबे आणि दीपा शेठ पाटील शिवकर पनवेल.
किती लढती झाल्या सीझनला?
या सीझनला तरी जास्त नाही आम्ही पळवला, तरी झालंच बऱ्यापैकी गुलाल.
ही गाडी घरची आहे का कोणाची, म्हणजे कशी काय पायऱ्यामध्ये?
नाही नाही, तो डेकाचा आहे आणि हा शिवकरचा आहे.
ओके, पायऱ्यामध्ये आहे का?
हा.
किती पायऱ्यामध्ये शर्ती झाल्या आता बरं?
आज पहिलीच होती, पण कालच झाला म्हणून कॅन्सल केली.
ओके,
आणि पहिले फेरा मारलेला आहे त्याला.
ठीक आहे. आता कुठे नियोजन आहे, काय कसं काय
आता बघू, ती शर्यत काय केलं तसं ते केलं आम्ही.
पुढच्या अड्ड्यामध्ये?
हा, पुढच्या अड्ड्यामध्ये. कालच झालं म्हणून कॅन्सल केली.
ओके, ठीक आहे, thank you थोडी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. हे बघा मंडळी, यांची मित्रमंडळी पाहू शकतात तुम्ही. आता थोडीशी माहिती दिली आपल्याला दादांनी. मंडळी बघा, इथे महादेवचा नंदी आहे बघा, आपले शेटलोकांचा नंदी आहे. आणि इकडे आपले नंदी सुद्धा आहेत बघा, तुम्हाला दाखवतो आपले पोरं जीवा. मित्रांनो बघा, आपला जीवा पाहू शकतात तुम्ही. इकडे स्वरूप शेठ सुद्धा आले बघा. नाईटच्या शर्ती आहेत मित्रांनो बघा. मंडळी यायला थोडस उशीर झाला आपल्याला, कारण की 7:30 वाजलेले परफेक्टली आपण अड्ड्यामध्ये पोहोचलो, तरी पण आता आलेत ते नंदी कव्हर करणार आहे हो. बघा आपल्याच शेटलोकांचा नंदी आहे जीवा. आणि इकडे मित्रांनो बघा मार्तंग आहे बघा. झाले का शर्यत? फेरा झाला बघा मंडळी. घेव घेव भाई मांडगा. इथे समोर आपले दादा लोक भेटलेले आहेत मऊ अड्ड्यामध्ये. आता त्यांना विचारू आपण कोणत्या गावातील नंदी आहेत आणि पाहायला भेटेल तुम्हाला पण. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा कुठले तुम्ही? मानगरचे. तर आज मानगर गावामध्ये बरेच नंदी आहेत नामचीन, त्यापैकी आता तुम्ही पण नंदी घेऊन आल्यात. आम्हाला नावं सांगा तुमच्या नंदींची.
नवीन खरेदी सर बाईजा, काशी, सोन्या, बाईजा.
बघा मी मंडळी बघा, यांच्याकडे 4 नंदी घेऊन आलेत बघा, मऊच्या अड्ड्यामध्ये पाहू शकतात तुम्ही
आणि दोन घरी आहेत.
बघा. दादा काय सांगा, सीझनला किती लढती झाल्या काय?
सलग 13 गुलाल. सलग 13 गुलाचा मानकरी आहे. आता नवीनच घेतला.
दादा कोण?
हा पब्लिक किंग बाईजा.
मंडळी बघा, हा मोठा बैजा आहे पब्लिक किंग, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? किती लढती झाल्यात काय सांगाल?
तो पण पलतो, याच्या काळात पळणार आहे बिनजोडला.
मंडळी बघा, हा बैजा आहे ना, याच्या कालामध्ये पळतो. याचं नाव काय दादा? बघा काशी. आणि मित्रांनो बैजा पळतो दरवेळेला. दादा आजच्या गुलालाबद्दल काय सांगाल? गुलाल घेतला का, शर्यत झाली का?
ही शरद झाली दोघांची, गुलाल घेतला.
चांगली गाडी मारली आज.
काय सांगाल गुलालाबद्दल, नियोजनबद्दल काय सांगाल आजच्या?
माऊली ग्रुपचं नियोजन असतं सगळ्यांचं, आमच्या या पोरांचा.
ओके.
रुही संजय पाटील ती या बैलांची मालकीण.
मालकीण आहे.
ओके. कशी काय खरेदी झाली या यांची, बैलांची? कुठून घेतलेलं आहे? कुत्तर पडेल.
कुत्तारपाडवाल्यांचा होता, ते ओळख होती ना त्यांची, आम्ही उतरवला या सीझनला.
अजून काय सांगाल तुमच्या या बैलांची खासियत?
ते आम्ही घरचीच गाडी पळवतो दर अड्ड्याला, आम्हाला घरचीच गाडी पळवतो.
लोक बोलतात पैरे करा, पण आम्ही शक्यतो जास्त घरचीच गाडी चालवतो.
ज्यांना आमच्याशी खेळायचं त्याने आम्ही त्यांच्याशी घरचीच गाडी खेळणार.
आणि तो जो आहे ना काशी, तो दोन्ही साईडनी पळतो, दोन्ही साईडनी तेवढाच स्पीड राहतो.
ओके.
आतून तेवढाच पळतो.
अजून पुढच्या अड्ड्यामध्ये भेटू. थोडे. कुठचं आहे दादा? कुठची गावचं आहे?
बंटी ते तिकडे पुढे घे.
विचुंबे, विचुंबे.
झाडाजवळ किती बांधायला
काय नाव आहे दादा?
संजा.
मित्रांनो बघा, विचुंबे गावातील नंदी आहे बघा, गुलाल घेतलाय मऊ अड्ड्यामध्ये. नंदीचं नाव आहे मित्रांनो संजय. बघा, पाहू शकता तुम्ही, आज मऊच्या अड्ड्यामध्ये आला होता बघा.
रत्नागिरी एक्सप्रेस.
कोणत्या नावाने बोलता दादा हा नंदी?
माझ्या नाव आरुष आयांशी गणेश जाधव, रत्नागिरी एक्सप्रेस.
रत्नागिरी एक्सप्रेस. किती लढती झाल्या सीझनला काय?
गेल्या वर्षी तर परत प्रत्येक अड्ड्यात गुलालच होता. एक दोन शर्ती हरला असेल पण प्रत्येक अड्ड्यात तो जिंकलेला आहे.
गुलाल होता. दादा, आज मऊच्या अड्ड्यामध्ये जमून शर्ती होत्या, तर कसं काय नियोजन ठरला होता, काय सांगाल?
जमून शर्ती होत्या. अचानक नियोजन ठरलं. अचानक अड्डा मागच्या दोन वेळा अड्ड्यात पण आलो होतो, पण काय जमलेली, मग अचानक कॅन्सल झालेली, म्हणजे आम्ही परत
दादा, याच्यासोबत आजचा पायरा कोण कोण होता?
आपली घरची गाडी, पिस्टन आणि संजय.
घरची गाडी का? ओके. आता दादा, मग पुढे आता ववल्या अड्ड्यामध्ये पण शर्ती आहेत, तर पुढे नियोजन कसं काय आहे तुमचं?
आता पनवेल भागात अड्डे थोडे सध्या तरी बंद आहे आपल्या याच्यामुळे.
हा,
अरे काय काय बोलतो त्याला,
इलेक्शनच्या मुलं थोडा प्रॉब्लेम आहे, तर ववल्याला होणार आहेत असं समजलंय आम्हाला.
इलेक्शनमुळे. हा, ओळख झाली तर आपली घरचीच गाडी पळेल की. एक माझा बैल गेला शाहीर तिकडे नाशिकला घोड्याच्या नादात.
नाशिकला का?
हा, नाशिकला गेलाय तो. आला का मग आपली मोठी बिनजोडला असते.
तो दादा, तो महादेवचा नंदी कधी दिसेल आपल्याला मुंबईमध्ये?
तो आता तरी पण आता एक महिन्यानंतर,
एक महिन्यानंतर उतरणार.
10-12 तारखेला गेलो इथे.
आजच्या तुमच्या शर्यत केल्याला आले पोरांबद्दल काय सांगाल, तुमचे सहकारी मित्रमंडळी?
सहकार्यामध्ये आपले एकदम चांगले मित्र आहेत.
ओके, धन्यवाद दादा, तुम्ही वेळात अमूल्य वेळ देऊन थोडीशी माहिती सांगितली.
Thank you.
Thank you.